मानवी जीवनातील शाश्वत वास्तव, जीवन आणि मरण. कैलासवासी आई विठाबाईंच्या अष्टमा स्मरण तिथीनिमित्त समर्पित. जीवन आणि मृत्यू एक आध्यात्मिक प्रवास आणि वास्तव. जीवन आणि मृत्यू या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तुम्ही म्हटल्याप्रमाणे ज्याला जन्म मिळाला आहे त्याला मृत्यू हा वारसाहक्काने लाभलेलाच असतो. या प्रवासाचे विश्लेषण आपण तीन टप्प्यांत करू शकतो. जीवन, अनुभवांचे घनदाट जंगल. जीवन या शब्दातून जी बाजूला काढला की उरतो तो वन, जंगल. माणसाचे आयुष्य खरोखरच एका जंगलासारखे असते. विविधता आणि अनिश्चितता. जंगलात जशी सुंदर फुले असतात तसे तीक्ष्ण काटेही असतात. आयुष्यात सुखाचे क्षण फुलांसारखे उमलतात तर संकटे काट्यांप्रमाणे बोचतात. उंच सखल चढउतार. जीवनातील यशाची शिखरे म्हणजे उंच टेकड्या आणि अपयशाचे गर्ते म्हणजे खोल खड्डे. या जंगलातून मार्ग काढताना माणसाला सतत सावध राहावे लागते. भयाण वास्तव. कधी कधी हे जीवन ओसाड जमिनीसारखे नीरस वाटते तर कधी दाट झाडीसारखे गुंतागुंतीचे. दोन. मरण, अस्तित्वाचे वाळवंट. मरण या शब्दातून म काढला की उरते ते रण, वाळवंट. मृत्यू हा जीवनाचा अंत नसून तो एका वेगळ्या अस्तित्वाची सुरुवात आहे. एकाकीपणा. वाळवंटात जशी वस्ती नसते तसा मृत्यूचा प्रवास हा एकाकी असतो. कितीही नातेवाईक किंवा मित्र असले तरी त्या रण प्रदेशात आत्मा एकटाच जातो. नश्वरता. ज्या शरीराची आपण आयुष्यभर काळजी घेतो ते शेवटी राख होऊन वाळूमध्ये मिसळते. जशी वाळवंटातील वाळू वाऱ्यासोबत उडून जाते तशीच माणसाची भौतिक ओळख पुसली जाते. शून्यता. मृत्यूनंतर केवळ एक निर्जन शांतता उरते, जिथे हालचाल नाही की कोलाहल नाही. तीन. कर्माचा सुगंध आणि नावाचे अमरत्व. नावाची ओळख. शरीर नष्ट होते पण नाव मागे उरते. सत्कर्माचा वारसा. वाळवंटात पाणी दुर्मिळ असते, पण जिथे असते तिथे हिरवळ फुलते. तसेच माणसाची चांगली कर्मे ही त्या वाळवंटात सुगंध पसरवणाऱ्या फुलांसारखी असतात. वेळेचे महत्त्व. मृत्यू हा अटळ आहे आणि बारा दिवसानंतर जग आपल्याला विसरू लागते, हे कटू सत्य आहे. म्हणूनच जो वेळ हाताशी आहे त्याचा उपयोग कुणालाही न दुखवता प्रेमाने वागण्यासाठी करणे आवश्यक आहे. अमर होण्याचा मंत्र. जो माणूस दुसऱ्याच्या डोळ्यांतील असू पुसतो आणि कडू बोलण्याऐवजी गोडवा पेरतो त्याचे नाव काळाच्या पडद्याआड कधीच जात नाही. निष्कर्ष आणि प्रबोधन. प्रत्येक मानवासाठी हा एक वेकअप कॉल आहे. आपण संपत्ती, अहंकार आणि वादात इतके गुंतून जातो की आपण वनमध्ये अडकलो आहोत आणि आपल्याला रणकडे जायचे आहे याचा विसर पडतो. बोध. स्वतःच्या अस्तित्वाचा अहंकार सोडा, कारण ज्या दिवशी म सुटा होईल त्या दिवशी फक्त रण उरेल. तुमच्या कर्मांचा सुगंध इतका प्रबळ ठेवा की त्या वाळवंटातही तुमच्या अस्तित्वाच्या आठवणींची हिरवळ कायम राहील. चला तर संकल्प करूया, जीवनाच्या वनासाठी आणि मरणाच्या रणासाठी. एक, अहंकाराचा त्याग करूया, सत्कर्माचा सुगंध दरवळूया. दोन, जीवन एक वन आहे, मृत्यू एक रण आहे. नाव अमर ठेवायला फक्त कर्मच एक साधन आहे. तीन, देहाची होईल राख, कर्माची राहील साक्ष.
चार, वनातून रणाकडे जाताना माणुसकीची शिदोरी सोबत ठेवा. पाच, मरण अटळ आहे, पण स्मरण हे आपल्या हातात आहे. सहा, शून्यातून आलो, शून्यात जाऊ, जाता जाता जगाला प्रेमाचा सुगंध देऊ. सात, अहंकार सोडा, आपुलकी जोडा, आयुष्याचा शेवट गोड करा. धन्यवाद. रामदास पुंडलिक सोनवणे, अहमदाबाद. अत्यंत सुंदर आणि हृदयस्पर्शी श्रद्धांजली.
अवघी विठाबाई माझी, बोला. भाजी, अवघी विठाबाई माझी. अवघा झाला माझा हरी. लसूण मिरची कोथिंबिरी, अवघा झाला माझा हरी.